स्थानिक गुन्हे शाखा सातारा आणि सातारा शहर पोलीस ठाणे यांची मोठी कारवाई. सशस्त्र दरोड्याच्या तयारीमध्ये असणाऱ्या 4 आरोपी अटक करून त्यांच्या ताब्यातून 2 दुचाकींसह 2 पिस्टल, 2 जिवंत काडतुसे, 4 रिकाम्या पुंगळ्या आणि धारदार हत्यारे असे 4,41,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी सातारा जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्याकरिता ठोस आणि प्रभावी कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिलेल्या आहेत. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी सातारा शहर पोलीस ठाण्याकडील शाहूनगर परिसरामध्ये बीट मार्शल 2 यांना डायल क्रमांक 112 वरून संपर्क साधून ही माहिती देण्यात आली की अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या मंगळाई मंदिराकडे जाणाऱ्या रोडच्या समोर असलेल्या मैदानामध्ये काही इसम हे जमले असून ते दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. याची माहिती मिळताच बीट मार्शल 2 आणि यावर कार्यरत असणारे पोलीस अंमलदार हे तात्काळ प्राप्त माहितीच्या ठिकाणी रवाना झाले. इथे गेल्यावर त्यांना काही इसम उभे असल्याचं दिसलं. त्यातील नमूद इसमांच्या हातामध्ये लोखंडी सुऱ्या यांसारखी हत्यारे दिसत असल्याने त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष सातारा येथे स्थानिक गुन्हे शाखा आणि गुन्हे प्रकटीकरण विभाग येथील जादा मनुष्यबळ घटनास्थळी पाठवण्याबाबत कळवले. याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा आणि गुन्हे प्रकटीकरण विभाग येथील पोलीस अधिकारी आणि अंमलदार तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळावर हजर असणारे अनुज चिंतामणी पाटील वय वर्ष 21 राहणार गुरुवारपेठ सातारा, दीप भास्कर मालुसरे वय वर्ष 19 राहणार गुरुवारपेठ शिर्के शाळेजवळ सातारा, तर आनंद शेखर जाधव उर्फ जर्मनी वय वर्ष 25 राहणार हनुमाननगर इचलकरंजी कोल्हापूर, अक्षय अशोक कुंडगुळे वय वर्ष 25 वर्षे राहणार जवाहरनगर इचलकरंजी कोल्हापूर, क्षितिज विजय खंडाईत राहणार गुरुवारपेठ सातारा या इसमांना ताब्यामध्ये घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात 2 देशी बनावटीच्या पिस्टल, 5 जिवंत काडतुसे, 4 रिकाम्या पुंगळ्या, 2 मोटारसायकल, 2 लोखंडी सुरे, मोबाईल हँडसेट असा एकूण 4,41,200 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून याबाबत नमूद इसमांकडेच विचारपूस करता सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय हत्यार अधिनियम 2019 चे कलम 3-25 अन्वये हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच नमूद गुन्ह्यांच्या तपासामध्ये यातील आरोपी अनुज चिंतामणी पाटील याच्याकडे विचारपूस करता त्याच्या सांगणे की 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान झाले. त्यावेळी निलेश वसंत लेवे आणि पप्पू लेवे या दोघांची भांडणं झाली होती.
त्यावेळी निलेश लेवे याचे वडील वसंत लेवे म्हणजेच अण्णा यांना धीरज ढाणे आणि त्याच्या मित्रांनी मारलं होतं. त्याचा राग मनामध्ये धरून निलेश वसंत लेवे याने आरोपी अनुष चिंतामणी पाटील याला धीरज ढाणे याचा गेम करण्यासाठी 20 लाख रुपयांची सुपारी दिली होती. त्याकरिता निलेश लेवे याने अनुष पाटील याला 2 लाख रुपये ऍडव्हान्स दिले होते. असे निष्पन्न झाल्याने या नमूद गुन्ह्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 61/2 तसह भारतीय हत्यार अधिनियम 2019 कलम 7, 27 अशी कलम वाढ करून आरोपी नंबर 6 मध्ये निलेश वसंत लेवे राहणार चिमणपुरा पेठ सातारा, तर विशाल राजेंद्र सावंत राहणार टिटवेवाडी जिल्हा सातारा यांना गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली आहे.
आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी या ठिकाणी आपण सगळे त्या बाबतीत माहिती द्यायला आपण सगळे गोळा झालोय. याच्यामध्ये काल रोजी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा देवकर साहेब आणि त्यांची टीम यांना एक माहिती भेटलेली होती की सातारामध्ये दोन लोक बाहेरून आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन एका स्पेसिफिक एका व्यक्तीला मारण्यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने ती माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली होती. त्याच्यामध्ये काही गोष्टी कन्फर्म होत नव्हत्या. याच्यामध्ये आपण शोध घेत होतो ह्या लोकांचा. सुरुवातीला आपल्याला शोध घेतल्यानंतर काही लोकांच्या ठाव ठिकाणची आपल्याला माहिती मिळाली. त्या ठिकाणी आपण सर्च करत असताना आपल्याला काही लोक त्या एरियामध्ये वेपनसह सापडले. त्यांच्या सोबत दोन वेपन्स आपल्याला भेटले. त्यांच्याकडे 4 रिकामे पुंगड्या, त्याचबरोबर 5 जिवंत काडतूस असं त्यांच्याकडे साहित्य प्राप्त झालं. सुरुवातीला हे लोक काही सांगत नव्हते. हे दोन पॅरलल वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी याच्यासाठी सांगतोय कारण नंतर हे सगळ्या गोष्टी जुडतात. सुरुवातीला हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने हे लोक फिरत होते अशी माहिती त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये समजली. समजल्यानंतर यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण इंट्रोगेशनमध्ये आम्हाला लक्षात आलं की जे आम्हाला अगोदर माहिती मिळालेली होती, काही लोक सातारामध्ये आलेले होते एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी, ती माहिती आणि ही माहिती ही जुळती आहे. त्यामुळे त्या गोष्टी जेव्हा जुळायला लागल्या त्यावेळेस आम्ही इंट्रोगेशनमध्ये अधिक जास्त खोल पद्धतीने आम्ही जायला लागलो आणि खोलमध्ये गेल्यानंतर त्याच्यात लक्षात आला की हे जे टोळी आपल्याला सापडलेली आहे, जे दरोडा करण्याच्या उद्देशाने आपल्याला सापडलेली होती, ती टोळी खरं तर त्या ठिकाणी एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी आलेली होती. त्याच्यामध्ये अशी पार्श्वभूमी अशी आहे, 20 नोव्हेंबर 2024 म्हणजे मागच्या वर्षी दोन लोकांमध्ये भांडणं झाली होती. त्याच्यामध्ये वसंत लेवे आणि त्यांचे समोरचे व्यक्ती ते पण लेवेच आहेत, पप्पू लेवे, यांच्या दोघांमध्ये भांडणं झाली होती. त्या ठिकाणी सोडवायला एक धीरज डाणे नावाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी आला होता. त्या सोडवताना त्याच्याकडनं कदाचित या व्यक्तीला, वसंत लेवेला त्याला मारहाण झाली असेल किंवा लागलं असेल. याच्यामध्ये ह्या व्यक्तीने त्याच्या वडिलाला मारला असा राग त्याचा जो मुलगा आहे निलेश लेवे त्याच्या मनात होता. त्यांनी या गोष्टीच्या राग मनात धरून त्यांनी हे जे लोक आहेत, मी यांचं नाव सांगतो, ह्या लोकांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी आणलं. त्याच्यामध्ये अनुज चिंतामणी पाटील हा साताराचा राहणार आहे, दीप भास्कर मालुसरे हा साताराचा राहणार आहे, आनंद शेखर जाधव हा इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. त्याचबरोबर अक्षय अशोक गुंडुगडे हा जो आहे इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. क्षितिज विजय खंडाईत हा गुरुवारपेठ साताराचा राहणार आहे. त्याचबरोबर विशाल सावंत हा जो आरोपी आहे हा साताराचा राहणार आहे. असे जे बाकीचे सगळे लोक आहेत, 6 जण आहेत आणि एक अजून याच्यामध्ये आहे, 7 जण आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्रित आणलं, यांना पैसे दिले आणि यांना याच्यामध्ये संबंधित व्यक्तीचा वर फायरिंग करून त्याला मारण्यासाठी पैसे दिले होते. याच्यामध्ये सुरुवातीला 20 लाख रुपये देण्याची त्यांनी त्याला कबुली दिली होती. सुरुवातीला ॲडव्हान्स म्हणून त्यांनी 2 लाख रुपये त्याला दिलेले होते आणि वेपनसाठी हे सगळे पैसे दिलेले होते. याच्यामध्ये आतापर्यंत तपासमध्ये सुरुवातीला जे आरोपी सगळे अटक झालेले आहेत त्याच्यामध्ये 7 आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. याच्यामध्ये जो मुख्य सूत्रधार आहे तो देखील आमच्या ताब्यात आहे. एक आरोपी मात्र याच्यामध्ये अजून फरार आहे, त्याला आम्ही शोधतोय आणि तो लवकरात लवकर आमच्या ताब्यात येईल. याच्यामध्ये या सगळ्या लोकांवर
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.